नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे Village Flavourच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि सहाव्या माळेवर आहे आमच्या मामीकडे मामीचा नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास असतो आणि आज तिच्याकडे प्रोग्राम आहे, तर आपण तिच्याकडे आलेलो आहे.
जागरण.
हे घर तुमच्या ओळखीचं असेलच, मी दाखवते तुम्हाला परत एकदा. आणि इकडे बायका बसलेल्या आहेत.
या कधी यावाच्या
मामी आमची वाट बघते.
मग
मामी तुला माझी जाम आठवण येत असेल ना? नाही नाही. तर हे बघा आमच्या मामीने बसवलेले घट.
पाहुणे मंडळी कोणाला ती पण सांग.
बाबूच्या पाय पडायला बाबा कसं
बाप्पा काय ते बघ, आत्या फोटो काढीन तर बाप्पा बाप्पा कर पाय घस ना घस
पाय घासणी नाही.
इकडे इकडे.
व्हिडिओ देण्यासाठी बिचाऱ्या पोरीला जबरदस्ती पाया पडायला लावतात सगळे. ही ही आजी तिची. हम्म.
कोण सांग, नाव पण सांग.
अन्नपूर्णा.
हा.
आणि मामीचे आमच्या उपवास चालू आहेत. जर अशी नाही, आमची मामीच्या चेहऱ्यावरचं तेज बघा.
आमची मामी अजिबात सुकली नाही, ठणठणीत आहे.
मग बघ सगळे मला तेच बोलतात.
मामीचे उपवास आहेत नवरात्रीचे नऊ दिवसाचे आणि बघा तरी पण कशी एकदम एक ठण
पाया पड बोल
ठणठणीत.
ठणठणीत. त्रास नाही होत तरी आज सहावा दिवस आहे.
काहीच नाही का काही.
मामी कसं करतेस उपवास?
मी फक्त एक फळ खाते संध्याकाळी आणि थोडा दूध, बस.
बस दिवसभर बाकी काहीच नाही.
दिवसभर काय नाही जात.
बघा नवरात्रीचे कडक उपवास.
आणि लिंब पाणी संध्या सकाळी एवढंच.
हा हम्म सगळ्या
आणि एवढा सगळा काम बिम करून सगळी ताट आहे.
हो अख्खं घर सांभाळून बघा कशी ठणठणीत आहे.
हम्म. आणि गोळी पण ना त्रास, गोळी पण गोळी लागते म्हणजे महालक्ष्मी. मग त्यातला मला तिथं मान सगळा मी देत होतो. आणि मग सात जणींच्या कोणी येतील त्यांच्या वाट्या भरतो मी, असं करतात. मग आता तुम्ही काय करता, तिथं पिसा असतात. मग ते आता काय करायचं, जरासं हरभरा उकरायचं, भुरंग आणायच्या, लाई आणायच्या आणि सात आता एवढं तुमच्या कुटुंब आहे त्यांना एकेमेकीला पूजायच्या आणि तो वाण द्यायचा तिच्या नावाचा, समजला? लाई आणायचा केळा आणि खायचा पान.
रास केली बिली जात.
पण तो जा- तो जर जास्त केला ना.
हा, मग त्या पूजाच्या असतात हो सवासणी देवीच्या नावाने.
हम्म हम्म.
आता तुमच्या सात नाही तर तुम्ही एवढ्या जणी आहे, तर हा ना ती दोन तीन डझन केळी आणि मग काय,
आहे रास केली देवळात केली सगळं आहे देवळात काय.
आणि तो नारा दोरा आहे तो तो एक एक त्यातला धागा घ्यायचा आणि तो तुमच्या वाटेनं द्यायचा.
हा.
आता कोण वाटाला वय वाटलं, आता बबल्याच्या आशेला सांगायचा तुम्हाला द्यायला, आणि मग तुम यांच्या पिढीला त्या देतील, असं करायचं. तो सगळा मिळून घ्यायचा मान.
मामीकडून घरी जाताना रस्त्यात आमच्या इथे एक समाज मंदिर आहे जिथे गरबा चालू होता. मामी थोड्या वेळासाठी तिथे गेली.
आणि डान्स म्हटलं की आमच्या प्रतीक्षा काकूची हौस वेगळीच असते. आम्ही फक्त इथे पाच मिनिटं बघायला आलो होतो, पण आमची प्रतीक्षा काकू बघा गरबा खेळायला पण सुरुवात केली तिने. आणि मग तिथून थोडंसं पुढे आता आम्ही आलेलो आहोत सुनील काकांच्या घरी, म्हणजेच कामिनी काकू. आणि त्यांच्या इथे पण त्यांच्या घराण्याचे देव आले होते म्हणून दर्शन घेण्यासाठी आले होते. आणि मग तिथे भरपूर गरबा खेळला. तुम्ही पुढे
या
नाचा
का
नाही दमलं नाही.
आई चित्रा काकूंची चित्रा काकूंची एंट्री. आमची ताया आता एवढी नाचलेली आहे ना की तिथं चप्पल पण तुटलेली आहे बघा. माच किती वाजेपर्यंत नाचशील?
आता वाजले साडे अकरा ना, almost twelve eleven twelve twelve thirty one
हा चार चार वाजेपर्यंत नाचेल आज.
नाचू शकतो, तेवढा आपल्याकडे स्टॅमिना आहे. हा, ऑलरेडी त्या दिवशी आम्ही तीन वाजेपर्यंत जागे होतो.
कोण राहणार एकटे नाच देवळात ना?
नाही, इकडेच.
इथेच काय?
हा, त्याच्यामुळे आज चार तरी वाजवू शकतो. उद्या सुट्टी आहे ना आम्हाला, त्यामुळे काय नो टेन्शन.
पण माहितीये काय, व्हिडिओ चालूच नाही. आणि इथे आमचं चालू आहे.
आणि आता इथे झालेलं आहे मामा भाच्यामध्ये युद्ध. अं, तर हा इथे जो बसला ना ब्ल्यू टी शर्ट मध्ये, हा आहे भाचा आणि तिकडे जो उभा आहे तो आहे मामा. दोघं पण छोटे छोटेच आहेत. आणि हा जो छोटा ब्ल्यू टी शर्ट मधला त्याचा भाचा आहे, तो त्याच्या हातावर चावलाय, त्यांची भांडणं झालीत म्हणून. आणि आता रडारडी चालू आहे. आणि जीत पळाला लाजून. इथे सगळे त्यांची अजून मजा घेत आहेत. आणि कुठल्या पण प्रोग्राममध्ये असं काहीतरी व्हायलाच पाहिजे, नाहीतर मजा पण येत नाही ना.
आणि इथे कॉपीराईट क्लेममुळे मला सॉन्गला म्यूट करावं लागतं. एनिवेज, आम्ही सगळे खूप मजा करत होतो आणि तुम्हाला त्या सॉन्ग सकट जर काही ह्या सगळ्या व्हिडिओ पाहायच्या असेल ना, तर त्या मी आपल्या इंस्टाग्राम पेजवर नक्की अपलोड करेन. तर आपल्या इंस्टाग्रामला पण नक्की फॉलो करा. Village Flavour सेम हाच लोगो असणार आहे. लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेच. दरवर्षी नवरात्रीमध्ये मी इकडे तिकडे फिरत असते आणि यावर्षी थोड्या वेगळ्या प्रकारे सेलिब्रेट केली, पण खूप मजा आली.
ही बघा पूजा पाटील आमची. या घेते गो घेते. घेतलीस आजचा दिवस. ही बघा, ही पूजा पाटील माझी वर्ग मैत्रीण आणि ही बघा junior Pooja, same to same.
हाय कर, हाय कर, हाय हाय कर.
हाय.
ती व्हिडिओ करते, हाय कर. व्हिडिओ माझी फ्रेंड आहे ही. हो, माझी
माव हे छोटे पाटील आहेत. हम्म. हे जरा मिक्स आहेत. हम्म.
हे होतं नवरात्रीतला सहावा दिवस. आसपासची माणसं अशी छान असली की वातावरण आपोआप छान होतं. आणि हा व्हिडिओ इथेच संपतोय, तर धन्यवाद. चला मग लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.